नमस्कार, मी चंद्रशेखर भडसावळे, सगुणा बागेतनं. मंडळी, तुमच्याशी मला काहीतरी महत्त्वाचा संवाद साधायचा आहे. माझ्या लढवय्ये शेतकरी मित्रांनो, ऐका. जगातले काही बलाढ्य देश आपल्या देशावर टॅरिफ कर लादण्याची धमकी देत आहेत. अशी चर्चा आहे की भारतामधून जे अन्नपदार्थ निर्यात होणार आहेत त्याच्यावर 50% कर लावलं जाणार आहे. पण ही भीती नाही, आपल्या देशाला झपाट्याने वर घेऊन जाण्याची ही एक अतिशय उत्तम संधी आहे. आपण अन्ननिर्मितीतील सैनिक आहोत हे आता आपण सिद्ध करूया. जर आपल्या शेतीच्या अन्ननिर्मितीमध्ये खर्चामध्ये 50% बचत करून दाखवली तर 50% कर ही हास्यास्पद गोष्ट ठरू शकेल. हे शक्य आहे. सगुणा रिजनरेटिव्ह तंत्राने आपल्या उत्पादन खर्चामध्ये लक्षणीय खर्च कमी करता येतो आणि हे तंत्र नुसतं खर्चामध्ये बचत करतं असं नाही, तर हे तंत्र हवामान बदलाशी जुळवून घेणारं तंत्र आहे. भात, कापूस, मका, सोयाबीन, बाजरी अशा विविध पिकांसाठी हे तंत्र आता जास्त अचूक पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणी शिकवलं जाणार आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून SRT हे जे तंत्र आहे हे अनुभवी समर्पित शेतकऱ्यांच्या मार्फत अचूक पद्धतीने येत्या 15 दिवसाच्या आत शिकवायला सुरुवात केली जाणार आहे. त्यासाठी जो खाली नंबर दिलेला आहे त्या नंबरवर लवकरात लवकर नोंदणी करावी. चला, 50% खर्चामध्ये बचत करून 50% कराची ही जी धमकी आहे ती फेल करूया. आपली शेती आपली ताकद, भारत देश आत्मनिर्भर. चला, अन्न निर्मितीचे सैनिक बनूया, SRT शेती स्वीकारूया. धन्यवाद.